नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता पंकजला तर मीराच्या दुकानात हेल्परची नोकरी लागलेली असते. म्हणजेच आजीने पंकजला जबरदस्तीने मीराच्या दुकानावर नोकर म्हणून काम करण्याची शिक्षा सुनावलेली असते. इकडे आपण पाहतोय आता पंकज ज्या गार्डनमध्ये जाऊन रोज बसायचा त्याच गार्डनमधला एक पक्या नावाचा दादा थेट तिथे पंकजला शोधण्यासाठी आलेला असतो. पण काही केल्या पंकज त्याला तिथे सापडत नसतो आणि अशातच आता पक्या वैतागलेला असतो. पक्या लगेचच आजूबाजूला चौकशी करतो, तर तिथे असलेल्या वॉचमनने सांगितलेलं असतं की हा पंकज कालपासून इथे येत नाहीये. पक्या दादा स्वतःवरच चिडतो, का का दिले मी याला पैसे? निश्चितच माझे पैसे घेऊन हा पळाला आहे. कुठे पळणार तो? पाताळात? पाताळात नाही शोधून काढेल हा पक्या दादा. पक्या दादाचे पैसे खाणाऱ्याला पक्या दादा सहसा व्यवस्थित जगून देत नाही. आणि अशातच आता पक्या दादाच्या माणसाने पक्या दादाला एक टीप दिलेली असते की पक्या दादा, मी त्या पंकजला ओळखतो, म्हणजे तो एक्झॅक्ट कुठे राहतो हे नाही माहिती, पण निश्चितच एका एरियामध्ये त्याला येता येताना पाहिलंय मी. त्यावर पक्या दादा म्हणत असतो, जा मग इत्यंभूत माहिती काढून घेऊन ये. आणि अशातच आता पक्या दादाचा फंटर थेट ते काम करण्यासाठी त्या एरियामध्ये भटकत असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आता त्या एरियातून सत्या जात असताना समोरून येणाऱ्या त्या पक्यादादाच्या फंटरला सत्या धडकतो. आणि अशातच आता पक्यादादाचा फंटर म्हणत असतो, काय रे डोळे फुटले का तुझे? आता सत्याने हे ऐकल्यावर सत्या लगेचच म्हणत असतो, ए बाबा व्यवस्थित बोल जरा, धक्का चुकून लागलाय, मारला नाही तुला मी. त्यावर पक्यादादाचा फंटर म्हणत असतो, अरे मारशील काय तू, चुकूनच लागला असेल, मारायचा प्रयत्न केलास ना तर असा मारीन ना की विचारून सोय नाही. आता पक्यादादाच्या फंटरकडून आणखी असं तडकाफडकी आणि एकदम दर्दभरी वाक्य ऐकून सत्या लगेचच म्हणत असतो, तू तू मारणार मला? अरे माझ्या हाता एवढं पण नाहीस तू, आणि मारणार तू? त्यावर लगेचच आता पक्यादादाचा फंटर लगेचच सत्यावर हात उचलतो. सत्याने त्याला एका फटक्यात गार केलेलं असतं. त्यावेळेला पक्यादादाचा फंटर म्हणत असतो, एवढी मस्ती तुझ्यात, पक्यादादाच्या फंटरवर हात उचलतोस तू? थांब आता पक्यादादाला बोलवतो. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अरे पक्यादादाला बोलव किंवा पकाव दादाला बोलव, मला काय बी फरक पडत नाही. आणि हे बघ, माझं घर तिथे आहे, तिथे त्या सोसायटीमध्ये, कळलं का? आणि जर तिथे नाही भेटलो ना तर समोर माझं फुलाचं दुकान आहे, तिथे ये तू. त्यावर लगेचच आता सत्या आपल्या कामासाठी तिथून निघून गेलेला असतो.
पक्यादादाचा फंटर पंकजला शोधायचं सोडून थेट पक्यादादाकडे धावत गेलेला असतो आणि तो बोलू लागतो, पक्यादादा आत्ताच्या आत्ता चला, त्या दाढीवाल्याला आपल्याला मारायचं आहे. पक्यादादा म्हणत असतो, काय झालं? त्यावेळेला या फंटरने सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगितल्यावर पक्यादादा आणि पक्यादादाचे आणखी 4-5 मित्र दांडके घेऊन थेट दाढीवाल्याला म्हणजेच सत्याला मारण्यासाठी त्याच्या घरापर्यंत पोहोचतात. पण तेवढ्यात पक्यादादाचा फंटर लगेचच म्हणत असतो, त्या समोरच्या दुकानातच चला, तो तिथे असेल. आणि अशातच आपण पाहतोय त्या दुकानामध्ये आता पक्यादादाच्या माणसाने थेट पंकजला पाहिलेलं असतं आणि पंकजची एकच धावपळ होते. त्यावर लगेचच आता पक्यादादा म्हणत असतो, काय रे पंकज, तू इथे काय करतोयस आणि 2 दिवसापासून तू गार्डनमध्ये दिसत नाहीयेस. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, पक्यादादा ते तुमचे पैसे द्यायचे आहेत ना, म्हणून मी इथे कामाला लागलो आहे. इथले माझा पगार झाला की लगेचच तुम्हाला पैसे देईन मी. त्यावर लगेचच आता थेट मीरा म्हणत असते, कसले पैसे? आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, तुला काय करायचं आहे, तुला त्याशी काही घेणं देणं नाही आहे, मी तुझ्याकडे काम करतोय ना, जमत असेल तर मला 1 महिन्याचा ॲडव्हान्स पगार दे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हे आले की आपण बघू ॲडव्हान्स द्यायचा की नाही द्यायचा ते. त्यावर लगेचच आता पक्यादादा म्हणत असतो, हे म्हणजे कोण? त्यावर लगेचच आता थेट पंकज म्हणत असतो, हा हा हिचा नवरा माझा भाऊ सत्या. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय थेट सत्या म्हटल्यावर थेट पक्यादादाचा फंटर म्हणत असतो, होय होय त्याचं नाव सत्याच होतं. त्यावर पक्या म्हणत असतो, कोण हाय कोण सत्या हा? त्यावर पंकज म्हणत असतो, माझा लहान भाऊ आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर पक्यादादा म्हणत असतो, म्हणजे माझे पैसे द्यायचे नाही आहेत म्हणून तुझ्या त्या दाढीवाल्या भावाने माझ्या फंटरला मरेस तो मारलं काय, आता तू मेलास. असं म्हणत पक्यादादाने थेट पंकजलाच दुकानातून बाहेर काढत चांगलंच रक्तबंबाळ होईपर्यंत कुदवलेलं असतं. सत्याच्या एका चुकीमुळे पंकजला चांगलंच कुदवलं गेल्यामुळे आता पंकज तिथेच अरे सोडा सोडा असं करत असतो. पण पक्यादादा आणि पक्यादादाच्या फंटरने अशा पद्धतीने पंकजला तुडतुड तुडवलेलं असतं की विचारून सोय नाही. मीरा आता हे सगळं प्रकरण थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात तिच्या लक्षात आलेलं असतं की आपल्याला सत्यालाच बोलवलं पाहिजे. लगेचच आता मीराने सत्याला फोन करून सगळं काही सांगितल्यावर सत्या अर्धवटच आपलं काम सोडून तिथे पोहोचतो आणि पक्यादादा सकट पक्यादादाच्या फंटरना चांगलंच कुदवून काढतो.
तिथे ती असणारी सिच्युएशन एकदमच वेगळी असते. फिल्मी स्टाईलमध्ये सत्याने आता थेट सगळ्यांना कुदवत कुदवत तिथून पळवून लावलेलं असतं. अशातच आता तिथे आजूबाजूचे सगळेच जमतात. देविका, निरूपा सगळेच आलेले असतात. पण पंकजला भरपूरच मारल्यामुळे पंकज आता म्हणत असतो, काय कोणाचं काय कोणाचं, फटके कोणाला पडले, या सत्यामुळे आज मला फटके पडले. त्यावर पंकजला थेट मीरा म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नको, सगळ्या प्रकरणाचं मूळ तू आहेस, त्या पक्यादादाकडनं पैसे तू घेतलेस, काय गरज काय होती तुला व्याजावर पैसे घ्यायची? तू जर पैसे घेतले नसतेस ना तर त्या पक्यादादाचा फंटर तुला शोधायला इथे आला नसता आणि तो यांना धडकला नसता. हे बघ, आता जो काही वाचलायस ना त्या पक्यादादाच्या हातून तो फक्त यांच्यामुळे. आणि लगेचच आपण पाहतोय निरूपा आता पंकज जवळ बसते आणि म्हणत असते, का रे का असा का वागतोस तू, कधी सुधारणार तू, किती घेतलेस त्या पक्यादादाकडनं पैसे? त्यावर लगेचच आता हा जो पंकज असतो तो म्हणत असतो, अगं मम्मा नको काळजी करूस तो, आता या मीराच्या दुकानात लागलोय ना कामाला, इथे बसून फेडीन मी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, तुझी आईच तुझ्याकडे घेतलेल्या कर्जाच्या रकमेचा आकडा विचारते, सांग सांग. त्यावर पंकज म्हणत असतो, 2 घेतले 2. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, 2 काय याचा आकडा सांग. त्यावर तो 2 लाख असं म्हणतो. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय डोकं बिकं फिरलंय का तुझं, 2 लाख रुपयाचं काय केलंस तू? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आणखी काय करणार, जुगारामध्ये हारला असेल. आणि अशातच आता हा जो पंकज आहे तो मान डोलावतो. इकडे आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, निदान त्यातले अर्धे पैसे मला तरी द्यायचे. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, जाऊ दे. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळणार की नाही हे तरी सध्या माहिती नाही. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला
कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करून नक्की कळवा. धन्यवाद.